तर नमस्कार, रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलट म्हणजेच ए एल पी पदासाठी नऊ हजार नऊशे सत्तर जागांची भरती निघालेली आहे. यामध्ये दहावी पास आणि I T I झाला असेल तर आपण लोको पायलट या पदासाठी अर्ज करू शकताय आणि एकोणीस हजार रुपये एवढा पगार घेऊ शकताय. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही अकरा मे असणार आहे. यामध्ये आपल्याला दहावी पास असणं आवश्यक आहे, संबंधित ट्रेडमधील I T I झाला असणं आवश्यक आहे आणि अर्ज करताना आपली शैक्षणिक पात्रता पूर्ण असावी. जर प्रतीक्षेत असाल, रिझल्ट लागले नसतील वगैरे तर ते उमेदवार अर्ज करू शकत नाहीत. यासाठी दिली दिली जी वयाची अट आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्ष असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी कास्टसाठी तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठी घेतली जाणारी जी फी आहे आपल्याकडून अर्ज भरताना ती सर्वसामान्य उमेदवारांना पाचशे रुपये तर इतर उमेदवारांना अडीचशे रुपये असणार आहे. त्यासाठी आपल्याला एकोणीस हजार नऊशे रुपयेपर्यंत पगार मिळू शकतो. मित्रांनो, अर्ज सुरू झाले बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची तारीख ही अकरा मे दोन हजार पंचवीस आहे. आणि फी जी भरायची आहे तुम्हाला शेवट तारखेनंतर जर तुम्ही फॉर्म भरलाय आणि जर तुम्ही फक्त फी प्रतीक्षेत तुमची असेल तर तुम्हाला तेरा मेच्या अगोदर फी भरून घ्यायची आहे. तसंच चौदा तारीख ते तेवीस तारीख म्हणजे चौदा मे ते तेवीस मे जर आपल्या अर्जात काही त्रुटी असतील तर आपल्याला त्या त्रुटी क्लिअर करायच्या आहेत, त्यासाठी तो वेळ दिलेला आहे. त्यानंतर जर आपल्याला मित्रांनो याची जाहिरात बघायची असेल तर ज्या संपूर्ण जाहिरात इथं जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे. इथं संपूर्ण तुम्हाला जाहिरात मिळून जाईल. या जाहिरातीमध्ये आपल्याला सगळी माहिती म्हणजे जी ज्या वरच्या जाहिरातीमध्ये माहिती आहे ती संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर इथं ऑनलाईन अर्ज करण्यासाठी क्लिक करा हा पर्याय आहे, यावर पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या भरतीचा अर्ज भरायचा आहे. यामध्ये अप्लायवरती क्लिक करून क्रिएट अन अकाउंट करायचं. क्रिएट अकाउंट केल्यानंतर इथं कंट्री सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपले नाव, जन्मतारीख, जेंडर, वडिलांचे नाव, ईमेल I D व मोबाईल नंबर टाकून आपल्याला तिथं दोन ओ टी पी जनरेट होतील, ते ओ टी पी टाकायचे आणि व्हेरीफाय करायचे आहे. त्यानंतर तुम्ही या भरतीचाच पुढचं संपूर्ण फॉर्म भरू शकेल. आणि जर आपण या भरतीसाठी अगोदर लॉग इन केलं असेल तर आपल्याला डायरेक्ट ॲप्लायमधून ऑलरेडी have an अकाउंटवरती क्लिक करायचं आहे आणि आपला आधार नंबर किंवा आर आर बीचा I D password वापरून आपल्याला या भरतीचा अर्ज भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. त्यानंतर इथं महत्त्वाच्या टिप्समध्ये फॉर्म कसा भरायचा याची सर्व माहिती दिलेली आहे. आर आर बीचा हेल्पलाईन नंबर आणि आर आर बीचा ईमेल I D देखील दिला आहे. जर आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आपण या ईमेल I D व हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच नोकरी बघाच्या आणि इतर व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.